आझाद मैदानाकडे चलो असं म्हणत राज्यातील सगळ्या मराठा समाजाला मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा मुंबईला येण्याची साद घातली. ठरल्याप्रमाणे मराठा आंदोलकांची ट्रक, टेम्पो, बस अगदी मिळेल त्या वाहनानं मुंबईवारी सुरू झाली. गाड्या गाड्यांवर भगवे झेंडे, जागा मिळेल तिथं तळ ठोकून या आंदोलकांनी स्वतःची पिठलं भाकर स्वतःच बनवली. हे असं करत करत मराठा मुंबईत पोहोचले सुद्धा. आधी जरांगेंच्या आंदोलनाला कोर्टानं परवानगी नाकारली, पण पुन्हा एकदा एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला मान्यता दिली. जरांगेंचं हेच एक दिवसाचं उपोषण तीन दिवसावर गेलं आणि म्हणून कोर्टानं राज्य सरकारला झापलं सुद्धा. पण या सगळ्यानंतर दोन सप्टेंबरला अखेर जरांगेंच्या सहा मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या आणि त्याच मागणीतील पहिली मागणी आणि सर्वात महत्त्वाची मागणी, ज्या मागणीला राज्य सरकारनं मान्यता देताच मोठ्या प्रमाणात विरोध सुद्धा केला गेला. होय, राज्य सरकारनं मान्य केलेल्या त्याच हैदराबाद गॅझेटियर विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. तर मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या काही ओबीसी नेत्यांनी सुद्धा बैठका घेत या गॅझेटियरला विरोध केल्याचं समोर आलंय. या हैदराबाद गॅझेटला नक्की कोणत्या नेत्यांचा विरोध आहे आणि त्यामागची कारणं काय आहेत आणि hyderabad gadget विरोधात दाखल केलेली याचिका नक्की काय आहे हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय TOD Marathi. सर्वात आधी ओबीसी नेते ज्या हैदराबाद गॅझेटला विरोध करत आहेत ते gadget नक्की काय आहे आणि त्या गॅझेटनुसार मराठ्यांना आरक्षण कसं मिळणार हे पाहू. मराठा आणि कुणबी एकच असून सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावीत आणि ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची पहिल्यापासूनची मुख्य मागणी होती आणि यासाठीच त्यांनी पहिल्यापासून हैदराबाद गॅझेटचा दाखला सुद्धा दिलाय. हेच hyderabad gadget म्हणजे एकोणीसशे एक मध्ये ब्रिटिशांनी केलेल्या जनगणना आणि त्यावेळी हैदराबाद स्टेट होतं. यामध्ये मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांचा समावेश होता. औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद हे जिल्हे यामध्ये होते. त्यावेळी करण्यात आलेल्या जनगणनेमध्ये जातींची नावे आणि त्यांची लोकसंख्या नमूद केलेली होती आणि याच जनगणनेमध्ये मराठा आणि कुणबी या जातींचा उल्लेख स्वतंत्र नसून तो एकत्रित केला गेला होता आणि याच जनगणनेमध्ये करण्यात आलेल्या उल्लेखाचा आधार घेत मनोज जरांगेंनी या हैदराबाद गॅझेटला मान्यता देण्याची मागणी केलेली होती. आता मनोज जरांगेंनी केलेल्या हैदराबाद गॅझेटच्या मागणीची राज्य सरकारने पूर्तता करताना जो जी आर काढलाय त्यात असं म्हटलंय की हैदराबाद गॅझेटमधील नोंदी या विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात येणार आहे आणि त्या समितीच्या सांगण्यानुसार भूमिहीन, शेतमजूर, भूधारक किंवा बटई शेत करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांना त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र हे सादर करावं लागणार आहे आणि या प्रतिज्ञापत्रानुसार आवश्यक ती सगळी चौकशी करून अर्जदाराला जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतला जाईल.
आता सरकारने hyderabad gadget बाबत काढलेल्या जी आर मध्ये कुठे सुद्धा सरसकट आरक्षण असा उल्लेख केलेला नाही, पण तरी सुद्धा राज्य सरकारनं मान्य केलेल्या या हैदराबाद गॅझेटला ओबीसी समाज आणि ओबीसी नेत्यांनी विरोध केला. आता हा विरोध नक्की कोणत्या नेत्यांनी केलाय आणि का केला ते पहा. हैदराबाद गॅझेटचा निर्णय रद्द करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये ओबीसी उपसमितीची बैठक झाली आणि याच बैठकीमध्ये हैदराबाद गॅझेटला विरोध दर्शवताना मंत्री छगन भुजबळ असं म्हणाले, हैदराबाद गॅझेटच्या निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय होतोय आणि चुकीच्या पद्धतीनं जात प्रमाणपत्र दिली जाण्याची सुद्धा शक्यता आहे. सरकारने हा जी आर रद्द करावा. तर भुजबळांनी याच बैठकीमध्ये तहसीलदारांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की कुणबी नोंदींचा पुरावा हा असल्याशिवाय कुणाला सुद्धा जात प्रमाणपत्र देऊ नका. याच प्रकरणी भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना आठ पानाचं पत्र सुद्धा लिहिलंय. बरं, भुजबळांनी या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेतही हैदराबाद गॅझेटला विरोध केला. भुजबळ त्यावेळी असं म्हणाले की आरक्षणासारख्या संवैधानिक विषयामध्ये राज्य सरकारनं शपथपत्रांचा आधार घेणं हे योग्य नाही. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने दोन सप्टेंबरला जारी केलेला शासन निर्णय म्हणजे जी आर रद्द करा किंवा त्यातील संदिग्धता दूर करा. मराठा समाजापेक्षा ओबीसींना कमी निधी मिळतोय. थोडक्यात भुजबळांना ही भीती आहे की हैदराबाद गॅझेटला मान्यता दिल्यावर कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपूर्ण मराठा समाज ओबीसी आरक्षणात घुसेल. आता हे झालं भुजबळांचं, पण याच बैठकीमध्ये भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडे या सुद्धा होत्या. हैदराबाद गॅझेटवर बोलताना पंकजा मुंडे असं म्हणाल्या की आतापर्यंत हैदराबाद गॅझेटनुसार ज्या ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षणामध्ये आणलंय त्या सगळ्या कुणबी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढा. आम्ही पारंपरिक कुणबी नोंदी असलेल्यांना दाखले देण्यास विरोध करत नाही. मराठा समाजाला अवैध आणि सरसकट दाखले देण्यास आमचा ठाम विरोध आहे. मराठा समाज हा राजकीय दृष्ट्या समृद्ध आहे, त्यांना आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपणासाठी शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्यास आम्ही विरोध केलेलाच नाही. पण ओबीसी समाज हा राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला असून मराठा समाजाला अवैध आणि सरसकट कुणबी दाखले दिल्यास ओबीसींच्या राजकीय हक्कांवर गदा येईल. त्यामुळे आतापर्यंत जारी करण्यात आलेल्या कुणबी दाखल्यांबाबत पडताळणी करून श्वेतपत्रिका जारी करावी. म्हणजे पंकजा मुंडे यांनी एका बाजूला मराठा आरक्षणाला विरोध नाही असं म्हणत दुसरीकडे मात्र श्वेतपत्रिका काढण्याची केलेली मागणी म्हणजे पंकजा मुंडेंचा अप्रत्यक्षरित्या मराठा आरक्षणाला विरोध अशी चर्चा सध्या तरी लोकांमध्ये सुरू आहे. बरं, याच हैदराबाद गॅझेटला झालेल्या अप्रत्यक्ष विरोध म्हणजे बंजारा समाजानं एस टी प्रवर्गामधून केलेली आरक्षणाची मागणी.
hyderabad गॅझेटला राज्य सरकारनं मान्यता दिल्यानंतर बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावं त्यासाठी हैदराबाद गॅझेटियरचाच आधार आणि त्यातील नोंदीनुसार एन टी ए याऐवजी अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचं आरक्षण मिळावं अशी मागणी बंजारा समाजानं केलेली. या बंजारा समाजाच्या याच मागणीनंतर बंजारा नेत्यांनी सुद्धा बैठक घेतलेली होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हैदराबाद गॅझेटनुसार पात्र मराठ्यांना आरक्षण दिल्यावर इतरही समाज याच गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी सरकारकडे करू लागलेत आणि याचा परिणाम म्हणजे सरकारवर दबाव आणून सरकारनं घेतलेला निर्णय मागे घ्यायला लावायचा. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हैदराबाद गॅझेटनुसार पात्र मराठ्यांना आरक्षण दिल्यावर इतरही समाज याच गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी सरकारकडे करू लागलेत. याचा परिणाम म्हणजे सरकारवर दबाव आणून सरकारने घेतलेला निर्णय मागे घ्यायला लावायचा. थोडक्यात त्यांचंही काढा आणि आम्हालाही देऊ नका ही भूमिका इतर समाजाच्या नेत्यांची असल्याचं बोललं जातंय. म्हणजे हा झाला हैदराबाद गॅझेटला अप्रत्यक्ष विरोध. बरं, आतापर्यंत hyderabad gadget विरोधात ओबीसी नेते किंवा इतर समाजाच्या नेत्यांनी आक्षेप घेतलेला, पण आता नव्यानंच या hyderabad gadget विरोधात याचिका सुद्धा दाखल करण्यात आली आहे. सरकारच्या हैदराबाद गॅझेटला मान्यता देण्याच्या निर्णयाविरोधात दोन स्वतंत्र जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्यात आणि यातली पहिली याचिका शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना या संस्थेच्या वतीनं दाखल करण्यात आली आहे, तर दुसरी याचिका पंढरपूरचे वकील विनीत धोत्रे यांनी वैयक्तिक स्वरूपात दाखल केली आहे. या दोन्ही याचिकांमध्ये दोन सप्टेंबरची अधिसूचना ही बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आलाय. याचिकाकर्त्यांच्या मते हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देणं म्हणजे संविधानातील तरतुदींचा भंग आहे, त्यामुळे ही अधिसूचना तात्काळ रद्द करण्यात यावी. अधिसूचनेवरील सुनावणी प्रलंबित असताना सरकारनं कुणाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, कारण ही प्रक्रिया पुढे चालू ठेवली तर त्याचे परिणाम भविष्यात गंभीर स्वरूपाचे होतील. विशेषतः शिक्षण आणि नोकरीच्या संबंधीच्या आरक्षण धोरणावर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे न्यायालयानं या अधिसूचनेच्या अंमलबजावणीवर स्थगिती द्यावी अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात केली आहे. त्यामुळे उद्विग्न झालेला ओबीसी समाज, जनहित याचिका, ओबीसी नेत्यांच्या आक्रमक भूमिका आणि इतर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या या सगळ्यामुळे हैदराबाद गॅझेटला सरकारनं दिलेली मान्यता रद्द होतीये की काय ही भीती मराठा समाजाच्या मनात आता बसली आहे. त्यामुळे एवढा आटापिटा करून मनोज जरांगेंनी हैदराबाद गॅझेटला मिळवून दिलेली मान्यता सरकारनं नाईलाजास्तव रद्द केली तर पुन्हा जरांगे उपोषणाला बसणार की आणखी कोणता पवित्रा घेणार याबद्दल सुद्धा उत्सुकता आहेच. पण तुर्तास तरी राज्य सरकार hyderabad gadget बाबत घेतलेला निर्णय रद्द करण्याची शक्यता थोडी विरळच आहे, कारण त्याचं कारण म्हणजे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका.
तुम्हाला काय वाटतंय, हैदराबाद गॅझेटच्या मुळावर नक्की कोण उठलंय आणि खरंच राज्य सरकार hyderabad gadget बाबत घेतलेला निर्णय तसाच ठेवेल की बदलेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.